आपण बघा इथे चिवड्यासाठी हे तळण करून घेतलेलं आहे. एवढं सगळं आपल्याला लागणार आहे चिवडा बनवण्यासाठी. लगेचच आपण सुरुवात करूयात. इथे बघा तेल माझं आधीच वापरलेलंच घेतलेलं आहे मी. दिवाळी म्हटलं की कसं आहे, तेल भरपूर वापरलेलं जातं आणि ते तेल आपण वेगवेगळ्या पदार्थांसाठी वापरतो, ते आपण वाया नाही घालवू शकत. तर इथे याच तेलामध्ये मी शेंगदाणे घातलेत. शेंगदाणे छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळून झाले की आपण इथे भाजकी डाळ 2 वाटी मी इथे वापरलेली आहे. भाजकी डाळ आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये छान तळून घ्यायची आहे. शेंगदाणेसुद्धा मी इथे 2 वाटी वापरले होते आणि डाळही. बऱ्याचदा चिवडा खाताना शेंगदाणेच सापडत नाहीत आणि खूप लोकांना कसं असतं, शेंगदाणे आवडतात. चिवड्यातले आपण शेंगदाणे दिवाळीमध्ये शोधून शोधून खातो, त्यामुळे शेंगदाणे थोडेसे जास्त घातलेले आहेत मी. इथे डाळ व्यवस्थित भाजून घ्यायची आहे.
डाळ झाली की आपण इथे आता मनुके तेलामध्ये तळून घेणार आहोत. इथे मी एक वाटीभर मनुके घेतलेले आहेत. 1 ते 1.5 किलो चिवड्याच्या प्रमाणासाठी हे साहित्य पुरेसं आहे. तुम्ही कमी जास्तही साहित्य वापरू शकता. इथे मी काजू वगैरे वापरलेले नाही आहेत. जर तुम्हाला वापरायचे असतील तर इथे तुम्ही काजूही तळून घेतले थोडेसे आणि ते चिवड्यामध्ये ॲड केले तरीही चालतील. मनुके इथे थोडेसे फुगलेले दिसत असले तरी ते थोडेसे थंड झाल्यानंतर पुन्हा बसतात. किती सुंदर दिसत आहे, पाहू शकता. इथे मी लसूण आपला जो आहे 3-4 कुडी लसणाचे असते तेवढे वापरलेले आहेत. ते आपल्याला फक्त काय करायचे, खलबत्त्याने चांगले ठेचून घ्यायचेत. साल वगैरे काढलेली नाही आहे मी इथे. इथे मी 2 वाटीभर लसूण वापरलेला आहे. छान ठेचून घ्यायचे आणि तसेच तेलामध्ये चांगले खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहे. ओलसर अजिबात राहिले नाही पाहिजेत. लसूण तळून झाल्यानंतर इथे मी 8-10 पोपटी कलरच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या आपल्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायच्यात बारीक आणि त्या तेलामध्ये व्यवस्थित चांगल्या खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. मिरची अजिबात अशी मऊ राहिली नाही पाहिजे, नाहीतर चिवड्या आपला सादळू शकतो. व्यवस्थित तिला चांगली फ्राय करून घ्यायची आहे. पाहू शकता मिरचीचा कलर बदललेला आहे. मिरची आपली चांगली भाजलेली आहे. आता मी ही बाजूला काढत आहे.
आता आपल्याला मक्याचा जो चिवडा असतो तो पण आपण चिवड्यामध्ये घालणार आहे आपल्या या पोह्याच्या चिवड्यात. तर त्यासाठी इथे मी मक्या तळून घेत आहे. इथे तेल माझं थोडंसं गार झालेलं होतं, त्यामुळे ते थोडंसं पहिल्या बॅचला मी जे टाकला मका तो व्यवस्थित नाही छान फुलून आला. तर तेल व्यवस्थित तापलेलं असेल याची खबरदारी घ्या, म्हणजे मका छान फुलून डबल होतो आणि मस्त त्याला रंग येतो. इथं आपण पाहू शकता मका किती छान फुलून आलेला आहे आणि किती सुंदर रंग त्याला आलेला आहे. आपण मक्याच्या पोह्याचा सुद्धा चिवडा बनवू शकतो, तोही खूप सुंदर लागतो. त्याचीही रेसिपी आपण चॅनलवरती शेअर करणारच आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला लगेचच माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन येऊन जाईल. तरी ते मक्याचा चिवडा मी तळून घेत आहे. मका तळून आपला रेडी आहे. माझ्याकडून कढीपत्ता राहिलेला आहे फ्राय करायचा, तर आता मी याच तेलामध्ये कढीपत्तासुद्धा फ्राय करून घेत आहे. तेल खूप काळं काळं झालेलं आहे, तेलाचा कलरच पूर्ण चेंज झालेला आहे, पण आपले प्रोसेसही झालेली आहे तळणची. आता फक्त कढीपत्ता तळला की आपण इथे वेगळं तेल वापरणार आहे, कारण या तेलामुळे पूर्ण ब्लॅक झालेलं आहे तेल आणि त्याच्यामुळे चिवडा आपला खराब लागू शकतो, टेस्ट त्याची बिघडू शकते. त्यामुळे आता चिवड्यासाठी आपण नवीन फ्रेश तेलच वापरणार आहोत.
तिथे कढीपत्ता काढून घ्यायचा आहे आणि लगेचच आपण पुढील प्रोसेस चिवडा बनवण्याची पाहणार आहोत. इथे चिवड्यासाठी लागणारं तळण आपण सर्व तळून घेतलेलं आहे आणि आता आपण चिवडा बनवण्यासाठी सुरुवात करणार आहे. तर लगेचच चिवड्या बनवायची प्रोसेस पाहूयात. तर इथे मी अर्धा पाव किलो तेल घेतलेलं आहे आणि तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचे. तेल इथे गरम झालेलं आहे. आता आपण जेवढे सर्व साहित्य जे तळून घेतलेले ते आपण या तेलामध्ये ॲड करणार आहे.
नाही सारखं. हा, बफलिंग झालं की. झालं आज. एक फ्रेम टाकायचा, 2-3 मिनिट बसायचं.
ॲड करून झाल्यानंतर आपण व्यवस्थित हे सर्व तेलाबरोबर मिक्स करून घ्यायचे.
आणि आवाज नीट यायला. हा, 170ला प्रायमरीच आहे.
खूप सुंदर आणि चवदार चिवडा आपला अर्ध्याच तासात बनून तयार होतो.
आहे तो पूर्ण कॉर्डिनेशन आहे.
वेळ लागतो तो फक्त हे जे साहित्य आपण याच्यामध्ये घातलेले ते तळण्यासाठी.
मिक्समध्ये
तेवढं तळून झालं की आपला चिवडा अगदी लगेचच तयार होतो.
चालेल.
हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे छान तेलाबरोबर आणि मग याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही चिवडा 1 किलो, 2 किलो, 3 किलो किती किलोचा बनवत आहे त्यानुसार घालायचं आहे. सुरुवातीला मीठ थोडं कमीच घालायचं, कारण एकदा खारट झालं तर पुन्हा आपण ते व्यवस्थित नाही करू शकत. त्यामुळं मीठ घालताना जरा स्टार्टिंगलाच कमी घालायचं. गरज पडली तर आपण नंतरही मीठ ॲड करू शकतो. व्यवस्थित मी आता पुन्हा एकदा सर्व जिन्नस एकत्र करून तेलाबरोबर छान फ्राय करून घेतलेले आहेत.
कुठलं बटन?
आता आपण इथे आपला जो चिवडा आहे 1 किलोचा तो आपण याच्यामध्ये घातलेला आहे. व्यवस्थित तळापासून वरपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तेलासोबत छान फ्राय होऊ द्यायचा आहे, चिवड्याला सुद्धा छान भाजू द्यायचा आहे. चिवडा बनवायच्या आधी मी जेव्हा दुकानातून विकत आणला तेव्हा मी थोडा वेळ उन्हामध्ये वाळत घातलेला होता, छान त्याला कडक होऊ दिला. नंतर मी चिवडा बनवायला घेतलेला आहे. इथे आधी मी चिवडा छान फ्राय करून घेत आहे, भाजून घेत आहे व्यवस्थित. चिवडा 5 ते 10 मिनिट व्यवस्थित भाजून झाल्यानंतर इथे आपल्याला थोडीशी पिठी साखर चवीनुसार ॲड करायची आहे. तुम्हाला कमी जास्त तुमच्या आवडीनुसार किती गोडपणा हवा आहे तशी तुम्ही घाला. आणि आता आपण इथे मी रामबंधूचा मी पूर्ण पॅकेट 100 ग्रॅमचं चिवडा मसाल्याचं ॲड केलेलं आहे. मसाला संपूर्ण चिवड्याला व्यवस्थित कोट झाला पाहिजे. चिवडा आपल्याला व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचा आहे. खाली जे पोहे आपले असतात तळाला त्यालासुद्धा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे, त्यामुळे मिक्स करताना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हाताने जरी मिक्स केलं तरीही चालेल. पाहू शकता इथे मी बऱ्यापैकी व्यवस्थित सर्व चिवडा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये जे मक्याचे पोहे तळलेले होते ते याच्यामध्ये ॲड करायचे, हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि इथे आपला चिवडा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की कळवा. मस्त असा खुसखुशीत आणि चवदार आपला चिवडा रेडी आहे. असाच खुसखुशीत राहण्यासाठी थंड झाल्यानंतर एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये स्टोअर करून ठेवा आणि डब्यामध्ये बंद करून ठेवा त्याला, म्हणजे अजिबात सादळणार नाही आणि असाच छान चवदार राहील. भेटूयात नवीन रेसिपीसोबत.